मराठी डिस्कवरी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे आणि बघायला गेलं तर आमच्या नळाला पण मोठ्या प्रमाणावर पाणी आलंय. <laughs> आणि बघायला गेलं तर निसर्गाची मजा आजच्या दिवशी मी अनुभवली. अतिशय सुंदर असं सुटलेलं हे पाणी आणि पानावरून पडणारं हे दवबिंदूसारखे ठिपकणारे छोटे छोटे हे थेंब अतिशय मनमोहक करत होते आणि मी हे सगळं निरीक्षण करतच होतो. अतिशय वेगळा अनुभव पण मला इथं येत होता. <laughs> आणि नक्कीच हे पण तुम्हाला आवडत असेल. तुम्ही एकंदरीत नजर करून बघा, मोती पडल्यासारखं हे सगळं पडताना इथं दिसतंय नाही का? अतिशय सुंदर असं हे दृश्य पाहताना मला अगदी जंगल झाडी झुडपामध्ये वेगवेगळाच असा कुतूहलात्मक अनुभव आला आहे, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. पण काही का म्हणेना, शहरी भागामध्ये जंगल भागापेक्षा वेगळा अनुभव असतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आज मला जो अनुभव आला तो मात्र वेगळा, कारण जंगलामध्ये तुम्हाला वेगवेगळे पक्षी प्राणी पाहायला मिळतात आणि आमच्या इकडं कावळा देखील क्वचित बघायला मिळतो. पण आज प्रत्यक्षात कावळा मला जमिनीवर दिसला आणि जमिनीवर कावळा दिसणं म्हणजे <laughs> नवलच मित्रांनो, कारण अँटिनावर कावळे दिसतात, बिल्डिंगवर कावळे दिसतात, खांब्यावर कावळे दिसतात, पण चक्क जमिनीवर कावळे म्हणजे कावळे जमीन पर, हे तुम्ही बघा. कारण शहरीकरणाच्या या धक्काधक्की काळामध्ये आपल्याला कावळे क्वचितच दिसतात आणि ते तर जमिनीवरचे कावळे हे तर अशक्यच गोष्ट आहे मित्रांनो. <laughs> कारण तुम्ही चिमणी बघितली असेल, कुत्रा बघितला असेल, वेगवेगळे प्राणी बघितले असतील जमिनीवरती, पण कावळा नाही.